जो आहे वंचित बहुजन आघाडीच्या प्रचाराच्या सभा या सुरुवात झाल्यात. काही ठिकाणी प्रचाराच्या सभा आहेत, काही ठिकाणी मिरवणुका ज्या निघतात आहेत त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. उद्या अकोल्यामध्ये मुस्लिम समाजाची मिरवणूक जी निघते त्याला असणारा सहभाग आहे. 2 तारखेला लातूरला सभा आहे. त्याच्याच बरोबर 7 तारखेला साताऱ्याला आहे आणि 11 तारखेला बीडला आहे. 28ला असणारा सटाण्याला सभा आहे. तेव्हा एकंदरीत निवडणुकीचे असणारे वारे आता वाहायला लागले आणि त्या दृष्टीने वंचित बहुजन आघाडी प्रचाराच्या सभा आम्ही असायला आयोजित करतो आहोत. याच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सुद्धा निवडणुका वर्षभराच्या कालावधीमध्ये लवकर झाल्या नाही तर होणार आहेत. तर त्याच्यामध्ये बेरोजगारांचा जो प्रश्न आहे त्याच्यावरती नेमका तोडगा काय काढता येईल हा त्याच्यातला भाग आहे. दुसरं जे आहे, महाराष्ट्रामध्ये जेवढ्या MIDC उभ्या राहिल्यात मध्ये स्थानिक माणसाला प्राधान्य देण्यापेक्षा बाहेरचा जो इंडस्ट्रियलिस्ट आला त्यालाच जागा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपल्याकडे साधं उदाहरण आता.